हाय प्रोफाईल परिसरात हाय व्होल्टेज पार्टी आणि पहाटे पोलिसांची रेड. पुण्यातील खराडीमध्ये सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी टाकलेला छापा सध्या खळबळ उडवून देतोय. पुण्यातील खराडी येथील स्टे बर्ड या आलिशान गेस्ट हाऊसच्या बंद दारामागे सुरू होती हाय प्रोफाईल रेव्ह पार्टी आणि या पार्टीत सापडले अंमली पदार्थ, महागडी दारू, हुक्क्याचे भांड आणि एक राजकीय नातेवाईक. पोलिसांच्या कारवाईत माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर हे देखील ताब्यात घेतले गेले आहेत. रविवारी पहाटे 3:30च्या सुमारास पोलिसांनी या गेस्ट हाऊसवर धाड टाकली. गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या कारवाईने उपस्थितांची झोपच उडाली. या छाप्यात पोलिसांनी 5 पुरुष आणि 2 महिलांना ताब्यात घेतलंय, तर 3 तरुणी अंधाराचा फायदा घेऊन फरार झाल्या आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. सध्या सीसीटीव्ही फुटेज, कॉल डिटेल्स आणि ड्रग्ज नेटवर्कवर पोलिसांची नजर आहे. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालात गांजा, कोकेन सदृश पदार्थ, महागड्या ब्रँड्सची दारू, हुक्का आणि त्यांचे साहित्य समावेश आहे.